नमस्कार नमस्कार, कसे आहात सगळे? माहिती, गप्पा आणि मनोरंजन अशा Asmi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. वासरू दूर हंबरतंय, त्याचा आवाज तुम्हाला येत असेल नक्कीच. परवा मला माझं बालपण अचानक गवसलं. निमित्त होतं हादग्याची गाणी किंवा भोंडल्याचं. तर मी या चॅनलमधून ज्या लहान मुलींचा भोंडला तुम्हाला दाखवणार आहे, त्या मुली जराशा लाजत होत्या तुमच्यासमोर येण्यासाठी, कारण त्या काही नटून थटून हा काही भोंडला खेळत नव्हत्या आणि मी अचानक तिथे पोहोचले. पण मला तर खूप आनंद झाला की मी खूप वर्षानंतर ही हादग्याची गाणी ऐकली. हादगा ही एक औषधी वनस्पतीसुद्धा आहे आणि हादगा जो महाराष्ट्रभर खेळला जाणारा स्त्रियांचा किंवा मुलींचा खेळ प्रकार आहे, यालाच भोंडला किंवा भुलाबाईची अर्थात पार्वतीची गाणी असंही म्हटलं जातं. पृथ्वीच्या सुफलीकरणाचं हे एक प्रतीक आहे हा खेळ म्हणजे, कारण पार्वती किंवा लक्ष्मी हे जमिनीचं प्रतीक मानलं जातं आणि हत्तीचं जे चित्र काढलं जातं ते जलतत्वाचं प्रतीक आहे. या काळामध्ये सूर्य हस्तनक्षत्रामध्ये प्रवेश करत असतो आणि त्यावेळेला पाऊस कमी झालेला असतो, परंतु मेघांचा गडगडाट जास्त असतो. त्यामुळे हत्तीचं चित्र हे जलतत्वाचं पूजन म्हणून हे केलं जातं.
आज कोण वार बाई, आज कोण वार? आज वार सोमवार, महादेवाला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज वार मंगळवार, गणपतीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज वार बुधवार, दुर्गाला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज वार गुरुवार, दत्ताला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज वार शुक्रवार, महालक्ष्मीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज वार शनिवार, मारुतीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज वार रविवार, रवळनाथाला नमस्कार. आज कोण वार? आयलमा बैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडितो करीन तुझी सेवा. माझ्या गणेशीच्या दारी पार्वती घुमते घुमटावरी, आंब्याची वाजली टाळी, आयुष्य देते मी माळी. माळी गेला येता जाता, पाऊस पडला येता जाता, पडपड पावसा थेंबा थेंबी, थेंबा थेंबी आल्या लोंबी, आल्या ग लोंबडी अंगणा. अंगणा तुझे 7 दिवस, हादग्या तुझे 16 दिवस. बाजारातून आणला एकच आंबा, त्याचे केले सुरेख लोणचे.
ते मी लोणचे मामाजींना दिले, मामाजींनी मला शाबासकी दिली. त्याचे मला हसू आले, ते मी हसू तांब्यात भरले. तो मी तांब्या गंगेला दिला, गंगेने मला पाणी दिले. ते मी पाणी झाडांना घातले, झाडांनी मला फुले दिले. ते मी फुले हादग्याला घातली, हादग्याने मला प्रसाद दिला, तो मी प्रसाद खाऊन टाकला. कृष्णाने घातली लोळण, आली यशोदा धावून. का रे बाळा रडतोस, तुला देते मी आणून. आई मला चंद्र दे धरून, त्याचा चेंडू दे करून. असलं रे कसलं वागणं तुझं जगाच्या वेगळं. कृष्णाने घातली लोळण, आली यशोदा धावून. का रे बाळा रडतोस, तुला देते मी आणून. आई मला ढोल दे धरून, त्याची गादी दे करून. असलं रे कसलं वागणं तुझं जगाच्या वेगळं. कृष्णाने घातली लोळण, आली यशोदा धावून. का रे बाळा रडतोस, तुला देते मी आणून. आई मला साप दे धरून, त्याचा चाबूक दे करून. असलं रे कसलं वागणं तुझं जगाच्या वेगळं. कृष्णाने घातली लोळण, आली यशोदा धावून. का रे बाळा रडतोस, तुला देते मी आणून. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंज्या, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. उडी उडी म्हणून त्याने पाण्यात सोडले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या शेवया, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. आया आया म्हणून त्याने फेकून दिले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. चक्र चक्र म्हणून त्याने खेळायला घेतले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याची बायको झोपली होती पलंगावर, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले. श्रीकांता कमलाकांता असं कसं आलं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. कारल्याचं बी पेर ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरी माहेरी. कारल्याची बी पेरली की हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. कारल्याची वेल येऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरी माहेरी. कारल्याची वेल आली की हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. कारल्याला कारलं लागू दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरी माहेरी. कारल्याला कारलं लागू दे हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. कारल्याची भाजी कर ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरी माहेरी. कारल्याची भाजी केली की हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. कारल्याची भाजी खा ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरी माहेरी. कारल्याची भाजी खाली की हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. कारल्याची भांडी घास ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरी माहेरी. कारल्याची भांडी घासली की हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. आडवी बाई पडली पडली एवढं काय ग, पडली एवढं फुल, दारी म्हणून कोण ग, दारी म्हणून सासरा, सासऱ्याने काय आणलं ग बाई, सासऱ्याने आणले जोडवी, जोडवी मी घेत नाही, दारी मी येत नाही. चारी दरवाजे झापा ग बाई, चित्र्या कुत्र्याला सोडा ग बाई. आडवी बाई पडली पडली एवढं काय ग, पडली एवढं फुल, दारी म्हणून कोण ग, दारी म्हणून सासू, सासूने काय आणलं बाई, सासूने आणलं पैंजण, पैंजण मी घेत नाही, दारी मी येत नाही. चारी दरवाजे झापा ग बाई, चित्र्या कुत्र्याला सोडा ग बाई. आडवी बाई पडली पडली एवढं काय ग, पडली एवढं फुल ग, दारी म्हणून कोण ग, दारी म्हणून नवरा, नवऱ्याने काय आणलं ग बाई, नवऱ्याने आणले मंगळसूत्र, मंगळसूत्र मी घेते, दारी मी येते. चारी दरवाजे उघडा ग बाई, चित्र्या कुत्र्याला बांधा ग बाई. आड बाई अडवणी, आडाचं पाणी काढवणी, आडात होती देवळी, देवळीत होता खराटा, आमचा हादगा मराठा. आड बाई अडवणी, आडाचं पाणी काढवणी, आडात होती दुपारी, आमचा दुपारी, आमचा हादगा दुपारी. आड बाई अडवणी, आडाचं पाणी काढवणी, आडात होती शिवाजी आमुचा राजा, त्याचा तो किल्ल्यामध्ये सात देवी, देवीमध्ये सात, एक एक कमळे तोडून दिले. भवानी मातेला अर्पण केले. भवानी माता प्रसन्न झाली. शिवरायांना तलवार तलवार घेऊन आला, हिंदूंचा राजा तो झाला. हिंदूंचे स्मरण करावे, हदग्यामध्ये गाणे गावे, प्रसन्न होईल गौरी प्रसाद घेऊन जावे.
झाली? झाली सगळी गाणी? भारी. सगळ्यांना सगळी गाणी पाठ आहेत का? दरवर्षी करता?
होय.
दरवर्षी? अरे वा. ह्या छोट्या कोण? ए आनंदी, इकडे बघ, इकडे बघ. कितवीत आहे तुम्ही? सातवी.
11वी. चौथी.
आणि तू?
चौथी.
तू?
11वी.
तू?
नववी.
आणि या सगळ्या छोट्या कितवीला ग तुम्ही?
तिसरी.
तिसरी. आणि ही एकदम छोटी?
ही नाही.
हा. आता खिरापत ना? बाय, टाटा.
आनंदी.
बालपणीची आठवण करून देणारा हा हादगा तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून कळवा. माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल, मराठी ब्लॉग यातून मी वेगवेगळे प्रयोग हाताळत असते, तर ते मला नक्की कमेंट करून कळवा आणि आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.